70 रुपये.
2370 रुपये.
आणि तीच ट्रॉली आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे 1350. हे घड्याळांची मार्केट प्राइस आहे 2500 रुपये, पण आपल्याकडे हे 1300 रुपयाला येईल. 7500 रुपये MRP आहे, पण Surya Enterprises आपल्याला 2990ला मिळणार. 3800 ते 4200 पर्यंत हा ऑनलाईन मिळतो, पण आपली प्राइस Surya Enterprises ची प्राइस आहे 2990. पिजनची 4 बर्नरची शेगडी आहे
MRP price आहे 11,000 रुपये आणि आपल्याकडे मिळणार 4000 रुपयाला.
4900 रुपये.
तुम्ही ऑनलाईन पाठवू शकता का?
हो, आपण पॅन इंडिया डिलिव्हरी देतो. हिचा एक बॉयलर आहे, ह्याची 2600 रुपये MRP आहे आणि आपली प्राइस आहे 1200 रुपये. MRP पेक्षा आपल्याकडे 50 to 70% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
डायरेक्ट 50 to 70%.
54 पीसचा हा डिनर सेट आहे, हा आपल्याकडे 2250ला मिळेल.
2250 रुपयाला.
ह्याची 6000 MRP आहे आणि आपली प्राइस 1890 आहे.
12,999 म्हणजे 13,000.
ही
आपली प्राईस किती सांगितलं तुम्ही?
7999,
ओके, म्हणजे मकर संक्रांतीनिमित्त आपण आपल्या डिस्काउंटवरती अजून 10% डिस्काउंट देतोय.
10% डिस्काउंट.
नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी अशा शॉपमध्ये आलेली आहे, त्या शॉपमध्ये घरामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळतील आणि त्या वस्तूंना तुम्ही गिफ्ट म्हणूनही देऊ शकता. आणि या सर्व वस्तू आहेत ना MRPपेक्षा कमी दरामध्ये आहेत, ते पण कंपनी वॉरंटीमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. या सर्व वस्तू आपण आहे ना या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज मी आलेली आहे Surya Enterprises या शॉपमध्ये. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला आता आपण या शॉपमध्ये पाहूया काय काय आहे ते. तर आता माझ्यासोबत मॅडम आहेत, ते आपल्याला एक एक नमस्कार, तर त्यात आपल्याला एक एक करून प्रोडक्ट सांगतील. तर मॅडम तुमच्याकडे काय काय आहे ते पण आम्हाला सांगा आणि त्याची प्राईस काय आहे ते पण सांगा.
हो नक्की, या बघूया आपण.
चला, पहिलं काय दाखवणार आहे?
आता स्टार्टिंग करूया आपण ह्या ट्रॉलीपासूनच.
अच्छा,
की ही जी ट्रॉली आहे ना, तर मी तुम्हाला एक दाखवते की ह्या ट्रॉलीची ऑनलाईन प्राइस आहे, तुम्ही बघू शकताय 70 रुपये आणि तीच ट्रॉली आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे 1350 मध्ये.
अच्छा, 2370 रुपये. अच्छा, 1350 रुपयाला म्हणजे किती आहे? 1 2 3 4 5 म्हणजे पूर्ण 5 जी ट्रॉली आहे ती फक्त यांच्याकडे 1350 रुपयाला मिळणार आहे. जर तुम्ही ऑनलाईन बघितलं तर मॅडमने आपल्याला प्राईससुद्धा सांगितले, 2370 रुपये प्राईज आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितले की ज्या काही वस्तू असणार आहे त्या MRPपेक्षा कमी दरामध्ये मिळणार आहे. तर मॅडमने आपल्याला डायरेक्ट जॅकपॉटच दाखवलेला आहे. तर मॅडम अजून काय काय दाखवत आहे?
तसं या कॉपरच्या बॉटल्स आहेत, ही बॉटल विथ ग्लास आहे, तर ही डिझाईनमध्ये ही बॉटल आहे. तसंच आपल्याकडे गिफ्टिंगसाठी सुद्धा बॉटलचे सेट आहेत विथ जार विथ ग्लास.
ओके.
तसंच आपल्याकडे मोठ्या मोठ्या ब्रँडच्याही वेगवेगळ्या बॉटल्स अवेलेबल आहेत. तसंच थर्मोस्टीलमध्ये झालं, लहान मुलांसाठीच्या बॉटल, फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीच्या काचेच्या बॉटल्स, जार तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके मॅडम, हे घड्याळ खूप छान आहे, मला दाखवा जरा.
हं. हां, खूप मस्त आहे.
ह्या घड्याळामध्ये आपल्याकडे वेगवेगळे रंग आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे.
ओके.
हे घड्याळांची मार्केट प्राइस आहे 2500 रुपये, पण आपल्याकडे हे 1300 रुपयाला येईल.
अरे वा, म्हणजे हे गिफ्ट म्हणून पण द्यायला खूप छान आहे. म्हणजे बाहेर आपण जर बघितलं तर 2500 रुपये प्राईस आहे आणि इथे आपल्याला फक्त 1300 रुपयामध्ये मिळते.
1300 रुपयाला येईल. तसंच Surya Enterprises गिफ्टिंगसाठी वेगवेगळे वस्तू अवेलेबल आहेत. हा ट्रेचा सेट आहे, हा 990ला येईल.
हं. अच्छा, मग ही डिझाईन जी आहे ती आपल्याला चेंज वेगळी मिळेल का?
हो, ह्याच्यामध्येही बरेच ऑप्शन्स आहेत.
अरे वा. हं.
तसंच आपल्याकडे स्टेनलेस स्टील ट्रायप्लायमध्येही कुकर्स अवेलेबल आहेत.
हं.
तर हे स्टेनलेस स्टीलचे कुकर आहेत, 2 लिटर, 3 लिटर आणि 5 लिटर असे 3 कुकरचा सेट आहे हा.
ओके.
आणि ह्याची प्राइस जी आहे ती 7500 रुपये MRP आहे, पण Surya Enterprises हेच कुकर आपल्याला 2990ला मिळणार,
हं. अरे वा, 7500 डायरेक्ट 2990.
990ला मिळणार.
खूपच मस्त आहेत. म्हणजे आता लग्न सराई सुरू होते आणि जर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या असतील ना, तर नक्की एकदा Surya Enterprises या. खूप मस्त मस्त अशा वस्तू आहेत.
तसंच कोणाला सिंगल कुकर हवा असेल तर स्टेनलेस स्टील ट्रायप्लायमध्ये ह्या ब्रँडचाही स्टेनलेस स्टील कुकर आहे आपल्याकडे.
हं.
हा आपल्याकडे 1450ला मिळेल.
अच्छा.
हा सुपर कुकर आहे, ह्याच्यामध्ये हंडी कुकर येतो आणि ह्याला 3 लीड येतात.
हं.
तर ह्याचीही तुम्ही जर MRP बघितली तर 3500 रुपये ह्याची MRP आहे, पण Surya Enterprises हा आपल्याला 1800 रुपयाला मिळेल.
ओके. हं. ओके.
तसंच आपल्याकडे ना वेगवेगळे इलेक्ट्रिक राईस कुकर सुद्धा अवेलेबल आहेत.
हं. ओके. हा मला जरा ओपन करून दाखवा मॅडम.
नक्की. आणि ह्यामध्ये सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. हा 6 लिटरचा आहे, तसंच हा 5 अर्धा लिटरमध्ये पण आहे आणि 3 लिटरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
म्हणजे मोठ्यापासून लहान असे सगळ्या साईजमध्ये आपल्याला मिळतील.
सायझेस अवेलेबल आहेत. तर हा टच स्क्रीन डिस्प्लेमध्ये हा कुकर आहे.
अच्छा, छान आहे. म्हणजे कुठे असं बाहेर वगैरे घेऊन जाण्यासाठी आपण घेऊन जाऊ शकतो.
हो.
मस्त आहे एकदम.
तसंच ह्याच्यामध्ये फक्त राईसच असं नाही, म्हणजे आपण बिर्याणी किंवा नॉनव्हेज सगळ्याच पदार्थ आपण ह्याच्यामध्ये कुक करू शकतो.
कोण कुक करू शकतो. छान आहे.
आता ह्याची प्राइसिंग जर तुम्हाला सांगायचं तर 7000 त्याची MRP आहे आणि ही Surya Enterprises price आहे 2990.
हं. अरे वा, खूप मोठं प्राइस मध्ये हे आहे, म्हणजे मोठंच डिस्काउंट आहे.
हो, डिस्काउंट आहे. आणि त्यातही मी तुम्हाला ऑनलाईन ह्याची प्राइस दाखवते.
<chuckles> हं.
ह्याची ऑनलाईन जर तुम्ही प्राइस बघाल तर 3800 ते 4200 पर्यंत हा ऑनलाईन मिळतो, पण आपली प्राइस Surya Enterprises price आहे 2990.
तर मॅडम याची वॉरंटी असणार आहे का?
हो, कंपनी वॉरंटी ह्याची तुम्हाला मिळणार, जी की काही प्रोडक्टवर ही 1 इयरच वॉरंटी असते आणि काही यावर 2 इयर वॉरंटी असते.
2. आणि ह्याची किती असणार आहे?
त्याची 2 इयर वॉरंटी आहे.
अरे वा, मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्ही मस्त एकदम धमाका, न्यू इयरचा धमाका दाखवताय एकदम.
तसंच इथे या ब्रँडचा 3 बर्नरचा ग्लास टॉपची शेगडी आहे.
ही किती रुपयाला आहे मॅडम?
याची MRP 5500 रुपये आहे, पण आपली प्राइस Surya Enterprises हा 2999ला येईल.
हं.
ह्याच्यामध्ये मल्टी कलरमध्ये ग्लास टॉपमध्ये आपल्याकडे 2 बर्नरची पण शेगडी अवेलेबल आहे आणि ह्याची प्राइस 1999 आहे.
हं. अच्छा.
तसंच ह्या कंपनीची जी 2 बर्नरची ग्लास टॉपची शेगडी आहे ही 1300 रुपयाला आहे.
म्हणजे तुम्हाला शेगडीमध्ये आहेत ना 2-3 प्रकार मिळतील, म्हणजे तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे ना त्या साईजमध्ये मिळेल.
तसंच हा आपल्याकडे एक हॉब सुद्धा आहे. ही पिजनची 4 बर्नरची शेगडी आहे.
ओके.
ह्याची MRP आहे 11,000 रुपये आणि मी तुम्हाला दाखवते की ह्याची ऑनलाईन प्राइस जी आहे, त्याची ऑनलाईन प्राइस आहे 6000 रुपीज, पण आपल्याकडे हा 4900ला येईल,
ओके, म्हणजे MRP price आहे 11,000 रुपये आणि आपल्याकडे मिळणार 4,000 रुपयाला.
4900 रुपयाला.
आणि ऑनलाईन जर तुम्ही पाहिलं तर 6,000 रुपयाला आहे. बघा केवढा डिफरन्स आहे. आणि मॅडम जर समजा हे कोणाला घरी मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पाठवू शकता का?
हो, आपण पॅन इंडिया डिलिव्हरी देतो.
ओके.
स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर जर मला कॉल केलात, व्हॉट्सअप केलात तर नक्कीच तुम्ही त्याची इन्क्वायरी करू शकता.
बघा, म्हणजे तुम्हाला या शॉपमध्ये पण यायची गरज नाही, घर बसल्या ना तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
वेगवेगळ्या कंपन्यांचे इलेक्ट्रिक केटल्स आहेत. आता ही या कंपनीची जी ही इलेक्ट्रिक केटल आहे ह्याची 3500 रुपये MRP आहे आणि आपली प्राइस सूर्या एंटरप्राइजेसची प्राइस आहे 1250 रुपये.
1250 रुपये.
तर ह्यामध्ये दुसऱ्याही कंपन्यांच्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. ह्या कंपनीची आहे, ह्या कंपनीचीही आहे.
ओके.
ह्या कंपनीचा आपल्याकडे हँड ब्लेंडर आहे 1200 वॅटचा आणि ह्याची MRP 4800 आहे आणि सूर्या एंटरप्राइजेसमध्ये ह्याची प्राइस आहे 2250 रुपये. तसंच हाही या कंपनीचा एक बॉयलर आहे, ह्याची 2600 रुपये MRP आहे आणि आपली प्राइस आहे 1200 रुपये.
म्हणजे फक्त 1200 रुपयामध्ये आपल्याला मिळणार.
1200 रुपयामध्ये हे येणार.
अरे वा, मस्त एकदम.
तसंच हाही मल्टीग्रेन चॉपर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पीठ मळू शकता किंवा वेगवेगळ्या कटिंगमध्ये भाज्या करू शकता.
भाज्या वगैरे सगळं कट करू शकतो.
हो, तसंच आपल्याकडे बऱ्याच ब्रँडचे हे वेगवेगळे प्रोडक्ट अवेलेबल आहेत.
म्हणजे यांची पण प्राइस MRP पेक्षा कमीच असणार आहे ना मॅडम?
हो, नक्कीच. आता ह्या ब्रँडचा हा जो तवा आहे ह्या सगळ्यांची प्राइस MRP पेक्षा आपल्याकडे 50 to 70% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
डायरेक्ट 50 to 70%.
हो, तर हा एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
छान आहे एकदम, हेवी पण आहे. काय प्राइस आहे मॅडम याची?
याची MRP 1800 रुपये आहे. आपल्या शॉपमध्ये सेलिंग प्राइस आहे 900 रुपये.
फक्त 900 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
तसंच या ब्रँडचा हा पॅन सुद्धा अवेलेबल आहे विथ लिड. याची ही 1700 रुपये MRP आहे आणि सूर्या एंटरप्राइजेसमध्ये हा येईल फक्त 800 रुपयामध्ये.
800 रुपयामध्ये फक्त आपल्याला येणार आहे. म्हणजे तुम्हाला जर गिफ्टिंग करायचं असेल ना तर बघा खूप मस्त आहे आणि घरात वापरण्यासाठी पण आहे ना तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकता. आतापर्यंत मी ज्या काही वस्तू तुम्हाला दाखवल्या त्या सर्व ब्रँडेड वस्तू आहेत आणि तुम्ही जर एखाद्या शॉपमध्ये ह्याच वस्तू घ्यायला गेलात ना तर MRP प्राईसमध्ये ना ती लोकं रडत रडत 5 to 10% कमी करतात आणि जर तुम्ही ह्याच शॉपमध्ये आलात ना तर तुम्हाला या वस्तूवरती 50 to 70% discount मिळेल. तर इथे ज्या सर्व वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या कंपनीच्या ब्रँडेड वस्तू आहेत आणि त्यावर तुम्हाला इथे वॉरंटीसुद्धा मिळते.
तसंच आपल्या इथे वेगवेगळ्या कंपन्यांचे डिनर सेटही अवेलेबल आहेत.
ओके,
तर ह्या कंपनीचा 44 पीसचा हा डिनर सेट आहे, हा आपल्याकडे 2250ला मिळेल.
2250 रुपयाला.
हो, तसंच डिनर सेट जे आहेत ते Surya Enterprises हे 800 रुपयापासून स्टार्ट आहेत.
ओके, 800 रुपयापासून, म्हणजे कमीत कमीत आपल्याकडे 800 रुपयापासून स्टार्ट आहे.
800 रुपयापासून स्टार्ट आहे. 14 लिटरचा हा OTG आहे, ओव्हन टोस्टर अँड ग्रिलर. ह्याची 6000 MRP आहे आणि आपली प्राईस 1890 आहे.
ओके.
तसंच त्याच्यामध्ये सायझेस आहेत. हा 30 लिटरचा आहे, हा आपल्याकडे 3000ला आहे आणि हा 48 लिटरचा आहे ह्या ब्रँडचा आणि ह्याचीही प्राईस 15,000 रुपये MRP आहे त्याची आणि आपली प्राईस आहे 7999.
ओके. 7999,
हो, आणि मी तुम्हाला दाखवते ऑनलाईन त्याची किती प्राईस आहे.
12,999 म्हणजे 13,000 रुपये म्हणजे.
ही 12,999 ही त्याची ऑनलाईन प्राईस आहे आणि आपली 7999.
आणि आपली प्राइस किती सांगितलं तुम्ही? 7999. जर तुम्ही MRP price आणि यांच्याकडची प्राइस म्हणजे दोघांमधला डिफरन्स बघितला तर बघा केवढा मोठा आहे. या शॉपमध्ये आहेत ना स्टीलमध्ये पण यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत. तर मॅडमने आहेत ना इथे बघा काही काही भांडी आहेत ना काढून दाखवलेली आहेत. तर आता आपण ती बघूयात काय काय आहे ती. तर मॅडम सांगा आता याच्यावरती पण डिस्काउंट आहे की नाही?
हो, यावरती पण डिस्काउंट आहे आणि यावर विशेष डिस्काउंट आहे, मी तुम्हाला सांगते.
हां.
हे हनीकोम मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये तवे आहेत. हे तुम्ही बघू शकताय की वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत.
आणि हेवी पण खूप आहे तो.
हो, हे या ब्रँडचे हनीकोममध्ये आहेत हे सगळं मटेरियल आणि ह्याच्यामध्ये ना लेस ऑइलमध्ये कुकिंग होतं.
अच्छा,
तर कढया आहेत, तवे आहेत, वेगवेगळ्या सायझेस अवेलेबल आहेत.
कढई पण तशाच आहेत.
त्यानंतर स्टेनलेस स्टील ट्रायप्लायमध्ये सुद्धा ही सगळी भांडी आहेत.
ह्याच्यामध्ये मोठी छोटी साईज आपल्याला मिळणार.
हो, यामध्ये पण सॉसपॅन आणि कढया, त्याच्यानंतर हंडी, या सगळ्या आपल्या डिस्काउंटेड प्राइस तर आहेतच. शिवाय या नवीन वर्षामधला आपला पहिला मराठी सण असल्यामुळे या 10 दिवसांसाठी आपण एक स्पेशल ऑफर आहे की ह्या स्टेनलेस स्टीलच्या ट्रायप्लायच्या आणि स्टेनलेस स्टील हनीकोमवाल्या भांड्यांमध्ये एक्स्ट्रा 10% आपण डिस्काउंट आपल्या कस्टमरला देणार आहोत.
ओके, म्हणजे मकर संक्रांती निमित्त आपण आपल्या डिस्काउंटवरती अजून 10% डिस्काउंट देतोय.
10% डिस्काउंट पण या भांड्यांवर देणार आहोत.
अरे वा, मस्त आहे. म्हणजे तुम्ही जर भांडी जर बघितलात ना तर बघा खूप मस्त आहेत. लवकरात लवकर या आणि तुम्ही बघा मकर संक्रांती निमित्त तुम्हाला हे डिस्काउंट मिळते, म्हणजे खूप मोठं डिस्काउंट आहे. ह्या शॉपमध्ये आहेत ना बघा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत. ह्या आहेत ना सर्व ब्रँडेड बॅग आहेत. तुम्ही बघितलात ना तर बघा याची प्राईस जर तुम्ही बाहेर बघितला तर 2 ते 3 हजार रुपये प्राईस आहे. मग तुम्हाला Surya Enterprises आहेत ना फक्त 499 रुपयाला मिळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर ही एक बॅग बघा खूप छान आहे, एकदम छोटीशी आहे. तुम्हाला थोडीशी अशी वेगळी अशी पाहिजे असेल तर ही पण तुम्हाला मिळू शकते. बघा लावल्यानंतर पण खूप छान वाटणार आहेत. तर अशा लहान मोठ्या सर्व साईजमध्ये इथे बॅग्स आहेत.
ह्या ब्रँडचा आपल्याकडे फूड प्रोसेसर आहे ज्याची MRP 12,000 रुपये आहे आणि तुम्ही ऑनलाईन बघू शकताय की ती 7,500 रुपयाला ऑनलाईन प्राईस आहे त्याची आणि आपल्याकडे 6,000मध्ये 5 वर्ष वॉरंटी सकट हा आपल्याला फूड प्रोसेसर मिळेल.
ओके, बरोबर आहे. अरे वा, खूप छान आहे. म्हणजे 5 वर्ष वॉरंटी पण आहे आणि कमी प्राईजमध्ये आपल्याला मिळणार आहे फूड प्रोसेसर मस्त.
तसंच ह्या कंपनीचा आपल्याकडे ज्युसर आहे, ह्याची MRP 9,500 रुपये MRP आहे आणि Surya Enterprises हा आपल्याला 4,999ला मिळेल.
ओके. अच्छा.
तसंच ह्या कंपनीचाही आपल्याकडे फूड प्रोसेसर आहे, आणि मिक्सरमध्ये पण आपल्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहेत. तसं 1000 वॅटमध्ये आपल्याकडे 1100 वॅटमध्ये ह्या कंपनीचं आहे, 1000 वॅटमध्येही आहे, 750 वॅटमध्ये ह्या कंपनीचं आहे, ज्याची MRP 5500 रुपये MRP आहे आणि आपली प्राईस ही 2800 रुपये आहे.
2800 रुपयामध्ये म्हणजे तुम्हाला जर घरी वापरण्यासाठी जर तुम्हाला मिक्सर घ्यायचा असेल ना तर बघा खूप मस्त आहे, 2800 रुपयामध्ये आहे आणि 5 वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे.
हो, तसंच वेगवेगळे न्यूट्री ब्लेंडर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्याची MRP 4000 आहे आणि आपल्याकडे ह्या 1800ला मिळेल.
ओके. मगाशी मी तुम्हाला स्टीलच्या वस्तू दाखवल्यात आणि आता मी तुम्हाला सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू दाखवल्यात. ह्या सर्व वस्तू आहेत ना MRP प्राईसपेक्षा कमी दरामध्ये आहे आणि सर्व वस्तूंवरती ना तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे आणि प्रत्येकाची वॉरंटी पण इथे लिहिलेली आहे. बघा इथे 5 वर्षाची वॉरंटी आहे, त्यानंतर इथे 5 वर्षाची वॉरंटी, म्हणजे काय काय वस्तूंवरती ना तुम्हाला 1-2 वर्षाची वॉरंटी मिळेल आणि काय काय वस्तूंवरती ना 5 वर्षाची वॉरंटी आहे. तर तुम्ही ह्या वस्तू आहेत ना कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकतात आणि तुम्हाला जर घरात वापरण्यासाठी पाहिजे असतील ना तर त्या इथून तुम्ही घेऊ शकतात. बघा खूप मस्त आहेत एकदम. आता मॅडम मला काय दाखवणार आहेत अजून?
जसं मी तुम्हाला म्हणाले की Surya Enterprises हे प्राइसिंगसाठीच ओळखलं जातं, तर त्याप्रमाणे हे या मोठ्या ब्रँडचं वेट ग्राइंडर आहे, ज्याची MRP 5000 आहे आणि आपली प्राइस आहे 2700 रुपये.
हो. 2700 रुपयाला मिळणार आहे आणि 2 वर्षाची वॉरंटी सुद्धा.
हो हो हो. तसंच ही सेफ आहे या कंपनीची, ई स्वाईप सेफ आहे, ज्याची MRP आहे 18,000 रुपये आणि आपली प्राइस असणार आहे 7999.
7999 म्हणजे खूपच, म्हणजे 18,000 आणि 7999 का मस्त एकदम, म्हणजे न्यू इयरचा एकदम धमाकाच लावलेला आहे.
हो. तसंच तुम्ही बघू शकता या मोठ्या ब्रँडचं हे कोल्ड प्रेस ज्युसर आहे, ज्याची 15,000 MRP आहे, पण Surya Enterprises आपल्याला मिळणार आहे 6999ला.
अच्छा, 6999. ओके.
तसंच तुम्ही ह्या ब्रँडची ही स्टीम आयर्न बघू शकताय, तर ह्याची MRP 15,000 रुपये आहे. मी तुम्हाला त्याची ऑनलाईन प्राइस दाखवते. ही ऑनलाईन प्राइस आहे 7999, म्हणजे ऑलमोस्ट 8000 रुपये, पण आपल्याकडे Surya Enterprises हे मिळणार आहे 5999ला.
हो, 8000 रुपये. 5999 रुपयाला मिळणार आहे.
हो. मगाशी जशी मी तुम्हाला आयर्न दाखवली तसेच आपल्याकडे या मोठमोठ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या आयर्न्स अवेलेबल आहेत आणि Surya Enterprises या मार्केटपेक्षा तसंच ऑनलाईनपेक्षाही तुम्हाला कमी प्राईसमध्ये मिळते. ह्या कंपन्यांचे इन्व्हर्टर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि हेही आपल्याकडे मार्केटपेक्षा कमी प्राईसमध्ये आहेत. तसंच आपल्याकडे मोठमोठ्या ब्रँडचे सिलिंग फॅन, एक्झॉस्ट फॅन, तसेच wall mountain fan, table fan आणि स्टँड फॅन, तसंच केबिन फॅन आणि कारमध्ये लावतात ते फॅन, चार्जिंगचे फॅन, हे सगळेच फॅन अवेलेबल आहेत. आणि हे सगळ्या वस्तू आपल्याकडे या MRP पेक्षा आणि ऑनलाईन पेक्षाही कमी किमतीमध्ये मिळतील.
मॅडम, आपल्याकडे गिझर अवेलेबल आहेत का?
हो, आपल्याकडे 1.5 लिटरपासून ते 20 लिटरपर्यंतचे गिझर्स अवेलेबल आहेत.
आणि प्राइस कशी असणार?
प्राइस ही हो, नक्की.
डिस्काउंटमध्येच मिळेल ना? ओके.
तसंच आपल्याकडे हे ब्लूटूथ स्पीकर्स आहेत.
ओके.
ह्या ब्रँडचा हा एक ब्लूटूथ स्पीकर आहे, हा आपल्याकडे 2300 रुपयाला आहे.
अच्छा.
त्यानंतर हा आहे, छोट्या मोठ्या पार्टीजमध्ये वगैरे यूज करू शकता, त्याला कराओके माईक सुद्धा आहे.
माईक पण आहे.
हा 3500 रुपयाला आहे.
ओके.
आणि हा स्पीकर बार आहे ह्या कंपनीचा, हा आपल्याकडे 1800 रुपयाला आहे.
पण याला साऊंड वगैरे कसं आहे मॅडम? म्हणजे तुम्ही मला सांगितलं कमी प्राईसमध्ये, कारण कधी कधी कसं असतं कमी प्राईसमध्ये साऊंड खूप कमी असतो, तर याचा साऊंड वगैरे कसा असणार आहे?
नाही, त्याचा साऊंड तर आहे छान. कोणाला घ्यायचा असेल आणि कोणी कॉल केला तर आम्ही त्यांना ते ऐकवू शकतो.
अच्छा, ऐकू शकतो. आता मला मॅडमने ना हे स्पीकर दाखवले, यांचा मी आवाज ऐकला, खूप मस्त आहे आणि एकदम मोठा पण आहे. म्हणजे तुमच्या घरी काही फंक्शन असेल किंवा पार्टी असेल तर तुम्ही इथनं हे असे स्पीकर घेऊ शकता. आणि मी ना इथे ना एवढंच नाही तर या व्यतिरिक्त मी अजून भरपूर गोष्टी बघितल्या आहेत, म्हणजे ब्रँडेड कंपनीच्या आहेत आणि त्या पण कमी दरामध्ये. जर तुम्हाला घ्यायच्या असतील ना तर एकदा Surya Enterprises मध्ये या, म्हणजे तुम्हाला इथनं अशा वेगवेगळ्या वस्तू पण पाहता येतील. जर तुम्हाला एखादा स्पीकर घ्यायचा असेल तर तुम्ही इथे इथनं व्यवस्थित ऐकू शकाल. म्हणजे ऑनलाईन बघण्यापेक्षा ना प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं ना तर तुम्हाला ना व्यवस्थित ते बघता पण येतील आणि जर तुम्ही स्पीकर घेत असाल तर तुम्हाला व्यवस्थित ऐकायला पण मिळेल.
या व्यतिरिक्त आपल्याकडे लेडीजसाठीही या ब्रँडचे चप्पल्स, शूज अवेलेबल आहेत. आणि तुम्ही बघू शकताय की ह्याची जी काही त्याची MRP आहे त्यापेक्षा आपल्याकडे 50 to 60% ऑफमध्ये मिळेल.
ओके.
तसंच जेंट्ससाठीही आपल्याकडे वेगवेगळ्या ब्रँडचे शूज तसेच फ्लिपफ्लॉपही अवेलेबल आहेत. यामध्येही 50 to 60% off आहे.
इथे पण आपल्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे शूज आहेत, स्पोर्ट्स शूज वगैरे सर्व आपल्याला इथे मिळतील.
हो,
त्याच्यावरती पण आपल्याला 50 to 60% off मिळणार आहे.
50 to 60% ऑफमध्ये मिळणार.
आणि आता इथे बायकरसाठी हेल्मेट सुद्धा आहेत.
हो, हे हेल्मेट पण आपल्याकडे 900 रुपयापासून ते 1400 रुपयापर्यंत आपल्याकडे हेल्मेट अवेलेबल आहे. तसं आपल्याकडे योगा मॅटही आहेत, जिम रिलेटेडही आपल्याकडे बऱ्याच वस्तू आहेत.
अच्छा.
डम्बेल्स, त्याच्यानंतर स्टेप्स, एअर बाईक्स त्याही आहेत.
ओके.
आणि ही एक मोठ्या ब्रँडची आपल्याकडे ट्रेडमिल आहे.
त्याची प्राइस काय असणार आहे मॅडम?
ह्याची 30,000 MRP आहे आणि आपली प्राइस ही 14,000 आहे.
ओके. म्हणजे फक्त 14,000 रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
हो.
अरे वा, खूप मस्त आहे एकदम.
तसंच आपल्याकडे लहान मुलांसाठी वेगवेगळे टॉईज आहेत, सॉफ्ट टॉईज आहेत, इलेक्ट्रिक कार आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे, स्केटबोर्ड्स आहेत, वेगवेगळ्या सायझेसमध्ये स्केटबोर्ड्स आहेत.
ओके.
आणि ही 999 पासून अशा सायकल्स आहेत, 1000 रुपयाला अशा सायकल्स आहेत. आणि ही डबल सीटची सायकल आहे, ही 2700ला आहे, ती 2400ला आहे,
आणि मोठी सायकल मॅडम?
ही 3800ला आहे.
अच्छा. इथे घरामध्येच लागणाऱ्या वस्तू नाही आहेत तर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण इथे बऱ्याच वस्तू आहेत. मी तुम्हाला आहे ना काही काही वस्तू दाखवल्या. जर तुम्ही ह्या शॉपमध्ये आलात ना तुम्हाला अजून भरपूर गोष्टी तुम्हाला इथे पाहता येतील.
तर बघा ना, खूप मस्त ही इलेक्ट्रिक कार बघू शकता, बघा केवढी मोठी आहे. त्यानंतर इथे सॉफ्ट टॉईजमध्ये पण बघा टायगर आहे, डॉग, हे तुम्हाला असे ना वेगवेगळे सॉफ्ट टॉईज पण तुम्हाला इथे पाहता येतील. त्यानंतर सायकलमध्ये जर बघाल ना तुम्हाला बरेच प्रकार पाहता येतील. आणि जर मोठ्यांसाठी जर सायकल बघितलं तर तुम्हाला बघा ही आहे 3800 रुपयाला, म्हणजे एकदम कमी प्राईस आहे. जर बाहेर जर तुम्ही घ्यायला गेला तर 15,000 रुपयाला तुम्हाला मिळेल, 15-16 हजार रुपयाला. इथे तुम्हाला फक्त 3800 रुपयाला मिळेल.
तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या ब्रँडचे व्हॅक्यूम क्लीनर पण अवेलेबल आहेत.
ओके.
या ब्रँडचा हा हँड व्हॅक्यूम क्लीनर आहे. ह्याची MRP 18,000 आहे, पण Surya Enterprises ह्याची प्राइस 8,000 आहे.
अरे वा.
यामध्ये छोटाही व्हॅक्यूम क्लीनर आहे. हा 30 लिटरचा व्हॅक्यूम क्लीनर आहे, 1600 वॅटचा, ह्या ब्रँडचा, जो की वेट अँड ड्राय आहे.
अच्छा.
हाही आपल्याकडे 7,000ला मिळेल.
ओके.
त्यामध्ये ह्या ब्रँडचाही हा व्हॅक्यूम क्लीनर आहे 20 लिटरमध्ये. हाही वेट अँड ड्राय आहे व्हॅक्यूम क्लीनर.
अच्छा.
तर ह्याचीही MRP जी आहे ती 18,000 MRP आहे आणि आपल्याकडे हा 5,700ला येईल. तसंच आपल्याकडे वॉटर प्युरिफायर पण वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत. ह्या ब्रँडचा हा वॉटर प्युरिफायर आहे.
अच्छा.
त्याची 15,000 MRP आहे आणि Surya Enterprises आपल्याला येईल हा 9,700ला. या ब्रँडचा हा वॉटर प्युरिफायर आहे, ज्याची की MRP आहे 32,000.
32,000 रुपये.
32,000 MRP आहे. ऑनलाईन त्याची प्राइस आहे 18,999, पण आपल्याकडे Surya Enterprises हा आपल्याला येणार आहे फक्त आणि फक्त 13,500ला.
ओके. 13,500 रुपयाला.
हो.
इथे ऑनलाईनपेक्षा ना याची प्राईस जर तुम्ही बघाल ना तर 4-5 हजाराने कमी आहे. आणि जर तुम्ही या शॉपमध्ये आलात ना तर तुम्हाला इथे ना प्रत्यक्षात बघता येईल. आणि मेन म्हणजे ना इथे एकच कंपनी नाही आहे, 4-5 कंपनीचे इथे आहेत ना तुम्हाला ॲक्वागार्ड पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जर हा नाही आवडला तुम्ही हा घेऊ शकता. तर बघा ऑनलाईनमध्ये तुम्ही काय करणार, एक बघणार किंवा व्ह्यूज बघणार कसे आहेत आणि त्यानंतर तुम्ही मागवणार आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्राईस पण एकदम कमी मिळणार नाही. तर इथे ह्या शॉपमध्ये तर बघा एकदम प्राईस कमी आहे. या शॉपमध्ये ना बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही तुम्हाला ठराविक वस्तू तुम्हाला इथे दाखवल्या आहेत. तर आता आहेत ना मी तुम्हाला पूर्ण शॉप दाखवते आणि त्याच्यामध्ये ना लहान मोठ्या ज्या सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला पाहता येतील. आणि जर तुम्ही प्रत्यक्षात आलात ना म्हणजे तुम्हाला पण समजेल की इथे काय काय वस्तू आहेत ते. तर चला आता आपण एक राऊंडमध्ये आहेत ना काय काय ह्यांच्याकडे अजून वस्तू आहेत ना त्या पाहूयात. चला. तर इथे बघा मसाल्याचे डबे आहेत, त्यानंतर इथे जार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना बॉटल्स आहेत. तर तुम्ही इथे बघाल तर बघा इथे वॉटर बॉटल आहेत. त्यानंतर आहेत ना इथे फ्रेमसुद्धा आहेत, वॉल फ्रेम आहे, त्याच्यामध्ये पण ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनमध्ये पाहायला मिळतील. कंपनीचे सेंटसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पाउचेस आहेत. त्यानंतर इथे बघा टिफिन बॉक्स आहेत. टिफिन बॉक्समध्ये पण आहेत ना तुम्हाला असे वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे पाहायला मिळतील. इथे तुम्हाला मी ज्या काही वस्तू दाखवते आहेत ना ते MRP आणि ऑनलाईन प्राईसपेक्षा आहेत ना कमी दरामध्ये मिळतील. तर इथे कढईमध्ये पण आहे तुम्हाला वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे तुम्हाला इथे पाहता येतील आणि याची पण प्राईस तुम्हाला ऑनलाईन आणि MRPपेक्षा कमी प्राईसमध्ये पाहता येतील. कप्समध्ये पण बघा, कपमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन पाहता येतील. म्हणजे कॉफीसाठी किंवा चहासाठी तुम्हाला असे वेगवेगळे कप पाहिजे असतील ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा इथे बॉटल्स आहेत बघा, खूप मस्त आहेत एकदम. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आहेत ना इथे ज्या वस्तू पाहता येतील. त्यानंतर इथे छोटे लहान मोठे सगळे असे डिनर सेट ठेवलेले आहेत.
मगाशी तर मी तुम्हाला दाखवलेत, पण इथे बघा हे सर्व तुम्हाला डिनर सेट इथे पाहता येतील. इथे आईस बॉक्स आहे, म्हणजे तुम्ही कुठे बाहेर फिरायला वगैरे जाताय ना आणि तुम्हाला आईस वगैरे घेऊन जाण्यासाठी ना तुम्ही हा बॉक्स घेऊ शकता. बघा एकदम मिनी बॉक्स आहे. इथे कॉफी मेकर आहे, त्यानंतर इथे 3 डब्यांचा सेट आहे, कुकर आहे. कुकरमध्ये पण मगाशी तुम्हाला 2-3 प्रकार दाखवलेले आहेत. त्यानंतर इथे जर तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला इथे बघा स्टीलचे कंटेनर आहेत, 3 ह्याच्यामध्ये आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच 2-3 प्रकारामध्ये पाहायला मिळतील. बघा खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे हा चपातीचा डब्बा आहे, तुम्हाला जर स्टीलमध्ये पाहिजे असतील किंवा प्लास्टिकमध्ये पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे ना पूजा थाळी आहे, तर ही पण तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर हा पूर्ण सेट आहे, तुम्हाला जर असा सेट घ्यायचा असेल ना तर नक्की या शॉपमध्ये आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला घंटा, त्यानंतर इथे प्लेट दिलेली आहे छोटीशी, इथे दिवा आहे आणि इथे अशी ही प्लेट, म्हणजे पूर्ण सेट आहे ना हा तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता किंवा तुम्हाला घरी यूज पण करू शकता. म्हणजे गणपतीमध्ये, नवरात्रीमध्ये तुम्ही ना असा सेट वापरू शकता. त्यानंतर आता आपण इथे पुढे येऊया. तुम्हाला छोटे छोटे कंटेनर पाहिजे असतील किंवा मग असे हे डबे आहेत. त्यानंतर इथे बघा हे बाउल्स आहेत मस्तपैकी, तर हे पण तुम्ही इथे घेऊ शकता. इथे तुम्हाला स्टोरेज ट्रे आहे. त्यानंतर लहान मोठे असे तुम्हाला जर काही स्टोअर करायचं असेल तर इथे डबेसुद्धा आहे. तुम्ही कधी पाहिल्या नसेल ना त्या सर्व वस्तू तुम्हाला इथे पाहता येतील. इथे कांदे बटाट्याचा टोपलासुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार पाहायला मिळतील. इथे फुटबॉल आहेत, शूज आहेत, त्यानंतर इथे स्पोर्ट्स शूज आहेत, योगा मॅट आहेत. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते सर्व ह्या शॉपमध्ये मिळेल. तर इथे पण पूर्ण बघा हे रॅकेट भरलेले आहे. तुम्ही एकदा या शॉपमध्ये व्हिजिट कराल ना तुम्हाला नक्की हे सर्व पाहता येईल. त्यानंतर इथे बाईक कर हेल्मेट आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहता येतील, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. कम्फर्ट टॉवेल हे सर्व तुम्हाला आहे ना एका ह्याच्यामध्ये पाहायला मिळेल. तर हे पण तुम्हाला आहे ना ऑनलाईन आणि MRP प्राईसपेक्षा कमी दरामध्ये मिळतील. लहान मुलांसाठी जर टॉईज आणि इथे एक बाईक वगैरे हे सर्व मी तुम्हाला दाखवलेलंच आहेत. त्या व्यतिरिक्त यांच्याकडे आहेत ना कपडेसुद्धा आहेत. तर इथे बघा ऑफिस वेअरसाठी किंवा कॅज्युअलमध्ये जर तुम्हाला शर्ट, पॅन्ट, जीन्सच्या पॅन्ट पाहिजे असतील, ट्राउझर, तर हे सर्व तुम्हाला आहे ना ऑनलाईन आणि MRP प्राईसपेक्षा ना अगदी कमी प्राईसमध्ये मिळेल. इथे तुम्हाला क्रिकेटसाठी ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बॅटसुद्धा मिळतील. म्हणजे तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारच्या बॅट्स माहिती असेल तर तुम्ही इथे आल्यानंतर प्रत्यक्षात चेक करू शकता. आता मला तर काही माहिती नाही, तर मी तुम्हाला सगळ्या प्रकारच्या ब्रँडेड म्हणजे वेगवेगळ्या कंपनीच्या बॅट्स दाखवलेल्या आहेत आणि प्रत्येकाची प्राईस मी मगाचपासून सांगते ऑनलाईन आणि MRP प्राईसपेक्षा कमी दरामध्ये मिळेल. नक्की एकदा Surya Enterprises या शॉपमध्ये या. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे आणि जर तुम्हाला घर बसल्या काही ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबरसुद्धा दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये यांच्या शॉपमध्ये असलेले सर्व प्रकारच्या वस्तू मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.